दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयवंतीला. दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयवंतीला. मला काही नाही उने माझ्या संसाराला, मला काही नाही उने माझ्या संसाराला, मला काही नाही उने माझ्या संसाराला.
दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयवंतीला. दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयवंतीला.
मला काही नाही उने माझ्या संसाराला, मला काही नाही उने माझ्या संसाराला,
मला काही नाही ऊन माझ्या संसाराला.
गाई म्हैशी घेतल्या 4 महिन्यात आटून गेल्या. गाई म्हैशी घेतल्या 4 महिन्यात आटून गेल्या. आठवेन माझ्या दत्ताची, आठवण गुरुरायाची, राहील जन्मावरी माझ्या संसाराला. मला काही नाही उने माझ्या संसाराला, मला काही नाही उने माझ्या संसाराला.
दत्ताची मूर्ती
आणा मला येतान दादा जयवंतीला. दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयवंतीला. मला काही नाही उने माझ्या संसाराला, मला
काही नाही ऊन माझ्या संसाराला, मला काही नाही ऊन माझ्या संसाराला.
साडी चोळी घेतली 4 महिन्यात फाटून गेली. साडी चोळी घेतली 4 महिन्यात फाटून गेली. आठवण मूर्तीची, आठवण श्री दत्ताची, राहील जन्मावरी माझ्या संसाराला. मला काही नाही उने माझ्या संसाराला, मला काही नाही उने माझ्या संसाराला.
दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयवंतीला.
दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयवंतीला. मला काही नाही ऊन माझ्या संसाराला, मला काही नाही ऊन माझ्या संसाराला, मला काही नाही ऊन माझ्या संसाराला.
लाख लाख झिजले नाही कोणाच्या जन्माला पुरले. लाख लाख झिजले नाही कोणाच्या जन्माला पुरले. आठवेन श्री दत्ताची, आठवेन गुरुरायाची, राहील जन्मावरी माझ्या संसाराला. मला काही नाही उने माझ्या संसाराला, मला काही नाही उने माझ्या संसाराला.
दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयंतीला. दत्ताची मूर्ती आणा मला येतान दादा जयंतीला. मला काही नाही ऊन माझ्या संसाराला, मला काही नाही ऊन माझ्या संसाराला, मला काही नाही ऊन माझ्या संसाराला.